नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कर्जतचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना दुसऱ्यांदा विधानसभेत जाण्याची संधी मिळाली. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्म माध्यमातून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. खरं कर्जतच्या शहराने महेंद्र थोरवेंना वाचवलं दिसतोय, कारण शहरा भागामध्ये कर्जत असेल, नेरळ असेल किंवा खोपोली असेल, या भागात शहरी भागातील जो मतदार आहे तो महेंद्र थोरवेंच्या प्रेमात पडलेला दिसून येते. कारण शहरी भागामध्ये विकासाच्या मुद्द्यांवर कदाचित शहरातील मतदारांनी महेंद्र थोरवेंना चांगलं मतधिक्य देण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय, कारण शहरावरच महेंद्र थोरवेंचा करिश्मा पुन्हा एकदा दिसून येत आहे. आता महेंद्र थोरवे निवडणुकीत जिंकलेले आहेत, त्यामुळे भविष्यामध्ये त्यांना एक काम करण्याची चांगली संधी मिळणार आहे. रायगडच्या राजकारणामध्ये एक एक नेता म्हणून महेंद्र थोरवेंनी आता काम केलं पाहिजे. कर्जतच्या पलीकडे जाऊन महेंद्र थोरवेंनी एक रायगडाच्या राजकारणामध्ये, भले रायगडच्या राजकारणामध्ये भरत गोगावले आहेत, तिकडे महेंद्र दळवी आहेत, पण त्याच्या पलीकडे एक आक्रमक चेहरा म्हणून शिंदेच्या शिवसेनेने महेंद्र थोरवेंना एक त्याला काय म्हणतात त्या पद्धतीने एक चेहरा करणं आवश्यक आहे. कारण महेंद्र थोरवे आक्रमक आहेत, अभ्यास करण्याचा प्रयत्न करतायत. असे अनेक महेंद्र थोरवेंनी अनेक काही आपल्या स्वभावातल्या अनेक प्रशासनाच्या काही गोष्टी जर दूर केल्या, जी दादागिरी आहे त्यांनी त्या लोक म्हणतात दादागिरी करतायत, त्या अशा काही गोष्टी जर त्यांनी बाजूला सोडल्या, आक्रमकता किंवा बोलण्याची रोख या सगळ्या गोष्टी जर बाजूला दूर केल्या तर महेंद्र थोरवेंना रायगडच्या राजकारणामध्ये काम करण्याची संधी मिळू शकते. त्यामुळे महेंद्र थोरवेंच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या परिवाराने आणि त्यांच्या सर्व शिवसैनिकांनी ही खूप निवडणूक खूप महत्त्वाची ठरली होती. कारण महेंद्र थोरवेंचं सगळ्यांनीच काम केलं असं काही नाही, महायुतीतले काही जे भाजपामधले सुद्धा काही नेत्यांनी आमदारांचं काम केलेलं नाहीये, ते आता दिसेल बूथवर कोणी किती काम केलं, हाही महत्त्वाचं आहे. त्यामुळे महेंद्र थोरवेंना अनेक नेत्यांनी फसवलेलं आहे, हेही तितकं वास्तव आहे. जरी काही लोक म्हणजे आम्ही आहेत, पण काही घारेंकडूनही मदत करण्याच्या दृष्टीने आमदारांच्या काही माणसांनी आमदारांच्या माणसांना काही फसवलेलं आहे, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे पुन्हा एकदा आमदार झालेले आहेत, दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत, विधानसभेत जाणे आता ते जात आहेत, त्या अनुषंगाने आपण चर्चा करतो. त्यामुळे ही निवडणूक खूप महत्त्वाची होती. सुधाकर घारे विरुद्ध महेंद्र थोरवे असाच संघर्ष पुन्हा एकदा कर्जतच्या राजकारणात अधिकाधिक तीव्र होणार आहे, कारण महेंद्र थोरवे जिंकलेले आहेत, घारे हारलेले आहेत. याच अनुषंगाने त्यामुळे महेंद्र थोरवे पुन्हा एकदा दुसऱ्यांदा विधानसभेत जात आहेत, त्यांना शुभेच्छा. परंतु आता कर्जतच्या विकासाला विकास पर्व दोन असं जरी म्हटलं, त्यामुळे आता सरकार पण महायुतीचं येत आहे, मुख्यमंत्री भाजपचा असणार आहे, त्यामुळे पुढचा विकास कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे या निकालांनी जरी जे विजयी झाले असले त्या निकालाचं ऑडिट त्यांनी करावं. निकाल काय पाच एक हजाराच्या आसपास त्या मतांनी जिंकलेले आहेत आणि काटेकी टक्कर झालेले आहेत. अपक्ष उमेदवार असून सुद्धा त्यांना इतकं टफ दिलेले आहे, त्यामुळे याच निकालाचं त्यांनी आत्मपरीक्षण त्यांच्या शिवसैनिकांनी त्यांनी करावं. धन्यवाद.